नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नांदेड जिल्ह्यातील नांदेड दक्षिण या विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ आढावा आपण घेणार आहोत. या नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघात नांदेड जिल्ह्यातील नांदेड तालुक्यातील तुप्पा आणि विष्णुपुरी या महसूल मंडळाचा समावेश होतो. तसेच नांदेड वाघाळा महानगरपालिकेतील वार्ड क्रमांक दहा ते सत्तावीस, चाळीस ते एकोणपन्नास आणि एकोणसाठ ते पासष्ट या वार्डांचा समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघास सत्याऐंशी क्रमांक दिलेला आहे. जवळपास हा शहरी विधानसभा मतदारसंघ आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार मोहनराव हंबर्डे हे विजयी झाले होते. त्यांना सेहेचाळीस हजार नऊशे त्रेचाळीस मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे अपक्ष उमेदवार दिलीप कंदकुर्ते यांना त्रेचाळीस हजार तीनशे एकतीस मते मिळाले होते. अशा प्रकारे तीन हजार सहाशे बारा मताच्या मताधिक्याने काँग्रेसचे मोहनराव हंबर्डे हे या मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना या सर्वच पक्षांनी आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजपा शिवसेना यांची युती होती. हा प्रमुख फरक या दोन निवडणुकीमध्ये होता आणि म्हणून दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार हेमंत पाटील या मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यांनी भाजपचे दिलीप कंदकुर्ते यांचा पराभव केला होता. तर एम I एमचा उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर होता आणि काँग्रेसच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मते मिळाली होती. आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार मोहनराव हंबर्डे यांचा विजय या नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून झाला होता. आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत युती आणि आघाडी असल्याकारणाने आघाडीकडून ही काँग्रेसला जागा सुटली होती, तर युतीकडून शिवसेनेला जागा सुटली होती आणि त्यामुळे मागच्या निवडणुकीत भाजपचे उमेदवार दिलीप कंदकुर्ते यांनी अपक्ष फॉर्म भरला आणि दुसऱ्या क्रमांकाची मते त्यांना मिळाली, कारण शिवसेनेकडून राजश्री पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली होती, परंतु त्यांना तिसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मते होती. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत राजश्री पाटील यांना यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे. दोन हजार चौदाला राजश्री पाटील यांचे पती हेमंत पाटील या मतदारसंघातून विजयी झाले होते, परंतु दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्या पत्नीला या मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली होती आणि हेमंत पाटील हे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत हिंगोली मतदारसंघातून विजयी झाले होते. तर थांबूया आज आपण. येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात महायुती आणि महाआघाडी कायम राहील की सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.